मराठमोळी अभिनेत्री जिने हिंदीतही अभिनयाचा डंका गाजवला. मिसेस वर्ल्ड हा किताब जिंकणारी ती पहिली भारतीय ठरली. इतकंच नाही तर ती फक्त अभिनेत्री किंवा मॉडेलच नाही तर डॉक्टर आणि मानसशास्त्रज्ञ देखील आहे. नेमकं कोण आहे ही अभिनेत्री, चला जाणून घेऊया. तर ब्युटी विथ ब्रेन या टायटलला चपखल बसणारी ही अभिनेत्री आहे आदिती गोवित्रीकर. दे दनादन, पहेली या सिनेमांमध्ये ती दिसली. तसंच ती मिसमॅच सीझन थ्री मध्ये देखील दिसली होती. आदिती गोवित्रीकरचा जन्म पनवेलमध्ये झाला. ती ग्रांट मेडिकल कॉलेजमधून एम बी बी एस झाली. एम बी बी एस नंतर तिने मॉडेलिंगमध्ये प्रवेश केला. आदिती बॉलिवूड सिनेमांमध्ये छोट्या भूमिका करत होती, तर दुसरीकडे व्यक्तिगत आयुष्यात तिने एका मुस्लिम मुलाशी लग्नगाठ बांधली. त्याचं नाव मुजफ्फर लकडावाला. दोघेही मेडिकल कॉलेजमध्ये भेटले होते आणि सहा वर्ष एकमेकांना डेट करत होते. आदिती आणि मुजफ्फरच्या नात्याला तिच्या पालकांकडून कडाडून विरोध होता. मात्र आदिती प्रेमात असल्याने तिने पालकाचा विरोध जुगारून एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साली मुजफ्फरशी लग्न केलं. इतकंच नाही तर तिने इस्लाम धर्म स्वीकार करत सारा लकडवाला असं नाव धारण केलं. एकोणावीसशे शहाण्णव साली अदितीने ग्लँड्रॅक्स मेका मॉडेल स्पर्धा जिंकली, तर दोन हजार साली तिने ग्लँड्रॅक्स मिसेस इंडिया किताब पटकवला. तिने खतरो के खिलाडी सीझन एक आणि बिग बॉस सीझन तीन मध्येही सहभाग घेतला होता. आदितीचे वैवाहिक आयुष्य चांगले सुरू होते. एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये तिने कियारा या मुलीला जन्म दिला, तर दोन हजार सात मध्ये तिला मुलगा झाला. मात्र आदितीचे वर्क कमिटमेंट्स आणि मुजफ्फरच्या व्यस्त वेळापत्रकामुळे दोघांमध्ये दुरावा आला. अखेर दोन हजार आठ मध्ये त्यांनी घटस्फोट घेतला. मुजफ्फर यांनी नंतर प्रिया कौशलशी दुसरं लग्न केलं. त्यांना एक मुलगा देखील आहे. तर दुसरीकडे आदितीने एकटीनेच दोन्हीही मुलांचा सांभाळ केला. पण तिने एका मुलाखतीत सांगितलं होतं की मी माझं लग्न वाचवू शकले नाही याची मला फार खंत आहे.